स्वच्छ सर्वेक्षणमध्ये इचलकरंजी महानगरपालिकेची स्वच्छतेच्या दिशेने झेप, देशात तेहतीसावा व राज्यात सोळावा क्रमांक. स्वच्छ भारत मिशन नागरी दोन पॉईंट शून्य अंतर्गत केंद्र सरकारच्या गृहनिर्माण व नागरी कार्य मंत्रालयाने घेतलेल्या स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीसमध्ये इचलकरंजी शहराने उच्चतम यश प्राप्त करत देशात पन्नास हजार ते तीन लाख लोकसंख्येच्या गटात आठशे चोवीस शहरांपैकी तेहतीसावा तर राज्यातील सहासष्ट शहरांपैकी सोळावा क्रमांक मिळवला आहे. स्वच्छतेच्या विविध निकषांवर शहराने उल्लेखनीय कामगिरी करत दोन हजार तेवीसच्या तुलनेत देशात दोनशे दहावरून तेहतीसाव्या क्रमांकावर तर राज्यात चौतीसवरून सोळाव्या स्थानावर झेप घेतली आहे. या यशामध्ये घराघरात कचरा संकलन, ओला सुका कचरा विलगीकरण, कचरा प्रक्रिया केंद्रांची कार्यक्षमता, सार्वजनिक व व्यापारी क्षेत्रातील स्वच्छता, शौचालय व्यवस्थापन, जलस्रोतांची निगा आणि ब्लॅक स्पॉट्सची सुशोभीकरण यांचा मोलाचा वाटा आहे. तसेच इचलकरंजी शहराला हगणदारी मुक्त शहर मानांकनातही सर्वोच्च दर्जा मिळाला असून कचरामुक्त शहर स्टार रेटिंगमध्ये पहिल्याच प्रयत्नात एक स्टार मिळवण्याचा मानही मिळाला आहे. या यशामागे मनपाच्या आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांचे नेतृत्व तसेच अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे कोल्हे व उपायुक्त अशोक कुंभार यांचे मार्गदर्शन मोलाचे ठरले. शहरवासियांचा सहभाग व स्वच्छतेबाबतची जागरूकता ही देखील या प्रगतीमागील महत्त्वाची कारणे ठरली आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.